बातमी आहे वसईमधून. वसईत प्रियकराने प्रेयसीची भर रस्त्यात निर्घृणपणे हत्या केली आहे. बघणाऱ्या लोकांची माणुसकी मेली आहे का असा प्रश्न निर्माण होत असून मानवतेला काळिंबा फासणारी ही घटना आहे. अतिशय दुःखद वेदनादायक ही घटना भर रस्त्यात वरदळीमध्ये ही घटना होते. व्हिडिओ व्हायरल होतो मात्र तरुणीला वाचवण्यासाठी माणुसकीचे हात पुढे का आले नाही? हत्या करतानाचा लाईव्ह व्हिडिओ ही सोशल मीडियावर व्हायरल झालाय. वसई पूर्व चिंचपाडा परिसरात आज सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली आहे. आरती यादव असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव असून रोहित यादव असे हत्या करणाऱ्या नराधम आरोपीचे नाव आहे. लोखंडी पाना डोक्यात मारून ही हत्या केली आहे. हत्या करताना बघ्याची गर्दी ही मोठ्या प्रमाणात होती पण कोणीही तिला सोडवले नसल्याचे व्हिडिओमधून दिसतंय. तरुणांनो तुमची माणुसकी मेली कशी? सध्या आरोपीला वाळीव पोलिसांनी ताब्यात घेतलं असून घटनास्थळाचा पोलीस तपास करतायत. धुरळाच्या वाढत्या घटनांमध्ये पालकांची चिंता मात्र वाढली आहे.
वयाच्या बात आहे ना.